त्या latur शहरातील अडचणी, पाणी असेल, कचरा असेल, रस्ते असतील किंवा आरोग्यसेवा असतील, हे आपल्यासमोर मांडलेले आहेत. आणि हे सर्व अडचणी सोडवायच्या असतील तर आपल्याला आपल्यामधला आमदार, आपल्या शहरातला आमदार, आपल्या शहरातील जाण असणारा आमदार निवडून द्यायचा आहे. आणि मला खात्री आहे तुम्ही सुज्ञ मतदार आहात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये अर्चनाताईंना निवडून द्याल आणि आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह कराल. एकंदरीत आपल्या सर्वांना माहीत आहे, देशामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सरकार आहे, 2029 पर्यंत त्यांचं सरकार आहे आणि महायुतीचं सरकार सुद्धा येणार आहे. या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या latur शहराच्या विविध प्रश्नासाठी पैशाची गरज आहे आणि पैशाची गरज सोडवण्यासाठी आपल्याला महायुतीचे आमदार लागतील. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताईंना निवडून द्यायचं. एकंदरीत मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत देशाचा विकास होतोय. माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या विकासामध्ये लाडकी बहीण म्हणून आपणाला मदत होती, लाडकी लेक म्हणून मुलींचं शिक्षण मोफत केलेलं आहे. एवढंच नाही तर आमच्या आशाताई वर्कर्स असतील, त्यांची वर्षानुवर्ष मागणी होती की त्यांना पगार वाढावा, त्यांचा पगार सुद्धा वाढवलेला आहे. आणि त्याचबरोबर या भागातील शेतकरी असतील, कामगार असतील, शहरी काम करणारे आमचे स्ट्रीट वेंडर्स असतील, त्यांच्यासाठी सुद्धा विविध योजना आहेत. ह्या विविध योजना आपणाला समजून घेऊन आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, विशेषतः युवकांसाठी रोजगार देण्यासाठी, या MIDC मध्ये जागा आहे पण कारखाने नाही, विविध कारखाने आणण्यासाठी आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला अर्चनाताई चाकूरकर यांच्या समोर कमळाचं बटन दाबून त्यांना मतदान करावं ही मी विनंती करतो. मी जास्त वेळ बोलणार नाही, अजून 25 सेकंद आहेत. 25 सेकंदामध्ये मी माझं भाषण संपवतोय. केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या सरकारमध्ये आपली वर्षानुवर्षाची जी मागणी होती, latur रोड ते नांदेड रेल्वे व्हावी, त्यांना आम्ही सर्वेक्षणसाठी मंजुरी दिलेली आहे रेल्वे मीटरला. तर ती रेल्वे लाईन टाकण्यासाठी अर्चनाताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करू, त्यांना रेल्वे मंत्र्याकडून मंजुरी देऊ. या शहरामध्ये पीट लाईन मंजूर झालेली आहे. या शहरामध्ये विमान आहे पण विमानाची सोय नाही आहे मोठ्या व्यापाऱ्यांसाठी, म्हणून विमान कसं सुरू होईल त्यासाठी आम्ही मदत करू. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त 10 सेकंद आहेत. मी एवढंच सांगतो, लातूरच्या विकासासाठी, लातूरचा विकास करण्यासाठी आपले सक्षम आमदार म्हणून अर्चनाताईंना निवडून द्या, एवढीच मी विनंती करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.